Maharashtra च्या हिंदू समाजाने त्या सरकारला आशीर्वाद दिलाय. एक भगवाधारीला सरकारचा मुख्यमंत्री म्हणून तिथे बसवलंय. म्हणून कुठल्याही हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्याला काही चिंता करायची गरज नाही. आपल्या धर्माची सुरक्षा करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे, आपल्या धर्माकडे कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याला हे सरकार म्हणून आम्ही सोडणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो, आजच्या निमित्ताने. म्हणून दादांना सांगेन, तुम्ही काम तुमचं असंच सुरू ठेवा. म्हणजे त्यांचं जे काय काम कार्य बघितल्यानंतर मला त्यांचं वय खरं काय विचारासारखं वाटलं. म्हणजे काही व्हिडिओ दादांनी मला दाखवले, पण मला एक काय डायरेक्ट आहे विषय, म्हणजे आम्ही तर नुसतं कमरेतच बेल्ट घालतो. हा, पहिलं थोडं भेटले असं, आता मंत्री झालो आहे म्हणून थोडं आता व्यवस्थित वागायला लागेल. पहिले दादा भेटले असते तर मी त्यांना सांगितलं तर या शुभ काम मध्ये आमचं पण जरा हातभार लाव, पण आता नाही करू शकत, सगळे बंधनं आलेली, आचारसंहिता आली आहे. पण तरीही तुम्ही चिंता करू नका. त्या मंत्रालयावर फडकणारा जो भगवा झेंडा आहे तो तुमचा हक्काचा आहे दादा, तुम्ही चिंता करू नका. यापुढे हिंदुत्वाचं काम असंच ताकदीने चालू ठेवा. कोणीही आमच्या माता भगिनींना वाकड्या नजरेने पाहता कामा नये, एवढी धाक आणि दरारा आपल्या हिंदू समाजाच्या इथे तयार करा. खरंच कौतुक करायला पाहिजे. आमचे केरळवरून जे मित्र आले आहेत, मी आवर्जून सांगत होतो त्यांची ओळख सांगा. 12,000 ना मुलींना सोडलं, 12,000. अहो एक आपल्या भगिनींना घरी आणण्यासाठी किती मेहनत करायला लागते ना, आमच्या सगळ्या सारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना विचारा. एक आमच्या भगिनी, आमच्या ह्या केरळमधल्या भावानी 12,000 आणले. घरात आणि मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा. 12,000 आमच्या हिंदू भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलंय, ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये. अहो ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ, म्हणूनच तो rahul gandhi तिथे निवडून येते. आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्याला मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत. नाही, म्हणून आपल्याला सांगतो, हे कार्यक्रमाचं जसं आमंत्रण मिळालं लगेच सगळे कार्यक्रम रद्द केले आणि आपल्या इकडे आलेलो. ते आपल्याला अशा हे आपले आवडते विषय आहेत.
अफजल खानाचा वध म्हणजे आपला आवडते विषय. आपल्याला काय कोण सरळ कार्यक्रमाला बोलवत नाही, आपण त्या व्याख्यानवाले नाही. व्याख्यान आलं तर उगाच चिठ्ठ्या बिट्ट्या द्यायला लागतात, आपल्याला काय ते जमत नाही. म्हणून लगेच कार्यक्रम वेगळा, अरे अफजल खानाचा वध करा, दुसरे कार्यक्रम कॅन्सल, जाऊ इथे जायला पाहिजे. आणि इथे आल्यानंतर दादांचं काम पाहिल्यानंतर, जे काय एकंदरीत तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर, यापुढे दादा तुम्हाला सांगतो, तुम्ही चिंता करू नका. या भागात हिंदुत्वाचं काम तुम्ही एवढं मोठं करा आणि प्रशासन आणि सरकार म्हणून तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आजच्या निमित्ताने.